आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये पोटाचे आजार तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिबिराच्या माध्यमातून आरोग्यसेवेचा महायज्ञ अखंडपणे सुरू. सुभाष मुनोत. माता पिता यांच्या संस्कारामुळे मुनोत परिवार सेवा कार्याशी जोडला गेलाय. आचार्य गुरुदेव आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या शिकवणुकीनुसार मुनोत परिवार आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या उभारणीपासून जैन सोशल फेडरेशनच्या सर्व सदस्यांबरोबर सोबत कार्यरत आहे. आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून समाजातील दुर्बल घटकांची तसेच गोरगरीब रुग्णांची सेवा घडतीये. या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ मुनोत परिवाराला मिळाला हे आमचं भाग्य आहे. जैन सोशल फेडरेशनचे सर्व सदस्य अत्यंत तळमळीने कार्य करतायत. हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, नर्सेस व कर्मचारी निस्वार्थ भावनेनं रुग्णसेवेचं कार्य करतायत. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं शिबिराच्या माध्यमातून आरोग्य सेवेचा महायज्ञ अखंडपणे सुरू आहे, असं प्रतिपादन उद्योजक सुभाषलाल मुनोत यांनी केलंय.
पूज्य आचार्य सम्राट आनंदऋषीजी महाराज साहेबांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आचार्य भगवंतांच्या जन्मदिनानिमित्त पोटाच्या शिबिराचे आयोजन केले. त्याचा प्रायोजकाचा लाभ आमच्या मुनोत कुटुंबियांना मिळाला, याचा आम्हाला आनंद आहे. आमचे स्वर्गीय आईसाहेब प्यारीबाई मुनोत तथा पिताश्री अमोलकचंदजी मुनोत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आम्ही शिबिराचं आयोजकत्व मिळालं आम्हाला. त्यांची आईवडिलांची शिकवण, संस्कार, गुरुदेवाचे आशीर्वाद यांच्यामुळं आम्हाला हे दिवस चांगले दिवस आलेले आहेत. त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीमागे आहेत. समाजाची सेवा करणे या येथे अशी शुद्ध भावना मनात ठेवून जैन सोशल फेडरेशनमध्ये आम्ही सामील झालो आणि जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे आयोजित करतात, त्यात आमचा सहभाग असतो. आजच्या शिबिराचे आयोजकत्व, प्रायोजकत्व आम्हाला मिळाले, त्याचा आम्हाला अभिमान आहे. यापुढेही आम्हाला अशी सेवा करण्याची संधी मिळो आणि समाजाची जे दुर्बल घटक आहेत त्यांना त्याचा लाभ मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या एकशे पंचवीसाव्या जन्मदिनानिमित्त पोटाचे आजार शिबिराचं आयोजन स्वर्गीय श्रीमती प्यारीबाई तथा अमलोकचंद मुनोत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुनोत परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन केवळचंद मुनोत व सुभाषलाल मुनोत यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. याप्रसंगी सी ए शांतीलाल मुनोत, राजेंद्र मुनोत, संजय गांधी, प्रसन्न मुनोत, श्रीमती चंद्रकला मुथा, रमेश भंडारी, शुभम गांधी, योगेश मुनोत, संजय कटारिया, अलका मुनोत, ज्योती मुनोत, मनोरमा मुनोत, तृप्ती मुनोत, नेहा गांधी, शीतल मुनोत, जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, सतीश लोढा, प्रकाश छल्लाणी, वसंत चोपडा, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर राहुल कांडेकर, डॉक्टर राजेंद्र गुंजाळ आदी उपस्थित होते. राजेंद्र मुनोत म्हणाले की आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मुंबई पुण्याच्या धर्तीवर आधुनिक पद्धतीनं आरोग्य सेवा दिली जात असल्यानं रुग्णांना चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा उपलब्ध झाली आहे. शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांची सेवा केली जाते, हे कार्य कौतुकास्पद आहे.
आचार्य सम्राट श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या स्मृती सर्वप्रथम मी कोटी कोटी वंदना. आचार्य श्री आनंदऋषी महाराज यांच्या एकशे पंचवीसव्या जन्मजयंतीनिमित्त गेल्या महिन्याभरपासून आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे विविध आरोग्य शिबिरे भरवली जात आहेत. त्यामध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर, किडनी संदर्भात, हार्ट संदर्भात, ब्रेन संदर्भात, तसेच त्वचा विकार, बाल विकार, बालरोग अशा सर्व विषयावर आरोग्य सं संदर्भातील शिबिर होत आहेत. श्री आनंदऋषीजी महाराजांचे जे स्वप्न होते की आरोग्य सेवा सर्वांना पुरवली जावी, जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून हे कार्य नेटाने चालू आहे व या दिवसेंदिवस अधिकाधिक हे विस्तार होत आहे. जसे ब्लड कॅम्प, आता नेत्रविकारची सेकंड शाखा त्यांनी सावळी भागात उघडली आहे. नेत्रविकारासंदर्भात गावोगावी जाऊन पेशंट आणून त्यांना परत पोहोचवले जाते. इथपर्यंतची सर्व सेवा या आरोग्य मंदिरातून केली जात आहे. गेल्या पंचवीस वर्षात विविध असे उपक्रम दरवर्षीच राबवले जात आहेत. आजच्या या पोटाच्या विकार संदर्भातील समस्या व विकारासंदर्भातील निराकरण या संदर्भातील जे शिबिर भरवले जात आहे त्याचा लाभ आम्हास मिळाला, त्या मुनोत परिवारास मिळाला. त्याबद्दल मी जैन सोशल फेडरेशनचे खूप खूप आभार मानत आहे. तसेच दिवसेंदिवस भेडसावणारे या समस्या, आरोग्य संदर्भातील वाढत असलेल्या समस्यावर आणखी या हॉस्पिटलचा विस्तार व्हावा व जशा देशभरातून सध्या लोक येत आहेत इथे उपचारासाठी, तर सर्वांना यातून आरोग्य लाभ मिळावा असे मी गुरुदेवचरणी प्रार्थना करतो. व पुन्हा एकदा सर्व जैन सोशल फेडरेशनचे मेंबर्स, सर्व डॉक्टर्स व येथे सेवा देत असलेले सर्व नर्स नर्सेस, स्टाफ, सब स्टाफ या सर्वांचे मी आभार मानतो व माझे दोन शब्द पूर्ण करतो.
प्रास्ताविकात डॉक्टर कांकरिया म्हणाले की आचार्य गुरुदेव आनंदऋषीजी महाराज साहेब व प्रबुद्ध विचारक आदर्श ऋषीजी महाराज यांच्या प्रेरणेनं व समाजाच्या पाठिंब्यामुळे आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य सर्वदूर पसरलंय. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत रुग्णसेवेचं कार्य पोहोचलं पाहिजे ही भावना व उद्देश डोळ्यासमोर ठेवून हॉस्पिटलचं रुग्णसेवेचं कार्य अविरतपणे सुरू आहे. स्वर्गीय श्रीमती प्यारीबाई तथा अमोलकचंद मुनोत यांनी मुनोत कुटुंबावर धार्मिक व सामाजिक संस्कार केलेत. मुनोत परिवार सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. समाजातील दानशूर व्यक्तींमुळेच मोठ्या प्रमाणात शिबिरे भरवली जात आहेत. तसेच अल्पावधीतच भगवान महावीर युनिव्हर्सिटी हा प्रकल्प सुरू होणार आहे.
या शिबिराचे जे आयोजक आहेत त्यांनी आपल्या माता पिता श्रीमती प्यारीबाई तथा अमररत्नजी मुनोत यांच्या स्मरणार्थ या सर्व केवलचंद सुभाषलालजी मुनोत आणि परिवार यांनी हा या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आत्ताच दीप प्रज्वलन करून या शिबिराचं उद्घाटनही त्यांनी केलेलं आहे. आजच्या या शिबिराला पोटाचे आजार आणि तपासणी शिबिर जे आहे यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत ते डॉक्टर राहुलजी कांडेकर आणि डॉक्टर राजेंद्रजी गुंजाळ हे अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टर आहेत, ते आपली सेवा देणार आहेत. यामध्ये आज विशेष करून आचार्य आनंदजी महाराजांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती ह्या वर्षामध्ये आपण आनंदजी हॉस्पिटल हे त्यांचं जे स्वप्न होतं या आरोग्य मंदिराचं, त्याला आदर्शजी महाराजसाहेबांनी मूर्त स्वरूप जे आणलं ते आम्हा जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना एकत्र केलं. त्यालाही पंचवीस वर्ष झाले आणि जिथे मटण मार्केट होणार होतं त्या ठिकाणी आरोग्य मंदिराची उभारणी संतांच्या आशीर्वादाने कशी होते याचे मूर्तिमंत उदाहरण आहे. जिथे लाखो जीवांची हत्या होणार होती तिथे आज लाखो जीवांना जीवनदान मिळतं, याला कारण संतांचे आशीर्वाद आहे. पण जसे आज आपण बघितलं मुनोत परिवार जो आहे असा सगळा समाज जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना जोडला गेला आणि बघता बघता सुरुवातीला शंभर बेडचं असलेलं हॉस्पिटल आज जवळपास अडीचशे बेडच्या पुढे गेलेलं आहे. आज याच्यामध्ये बहात्तर बेड अति तातडीचे म्हणतो ना I C U एवढे युनिट आहेत. इथे आपण जवळपास वीस वर्षापासून हृदयरोगाच्या शस्त्रक्रिया करत होतो, ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात फक्त मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबादला काही प्रमाणात होत होत्या. आणि आज आपण बघतो की ते झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रातनं लोक आज नगरसारख्या ठिकाणी आपल्या उपचारासाठी येत आहेत. आम्हा जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांचा तेव्हापासून विचार जो याची दिशा आहे की आंतरराष्ट्रीय दर्जाची आपल्याला उपचार पद्धती जनतेच्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे आपण बघितलं इथे असणारी उपकरणं जी आहेत ती जगातली अत्युत्तम आहेत. जगातली अत्युत्तम अशी उपचार पद्धती आपण इथे राबवतो आणि अतिशय कमी दरामध्ये बऱ्याच वेळेस मोफत या शिबिराच्या माध्यमातून आपण समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवतो.
या शिबिरात एकशे पन्नास रुग्णांची तपासणी करण्यात आली. सूत्रसंचालन प्रकाश छल्लानी यांनी केलं तर आभार सतीश लोढा यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.